सोलापूर जिल्ह्यामध्ये पूर सदृश परिस्थिती तयार झाली आहे. फ्लड रेस्क्यू करण्यासाठीच आता या ठिकाणी कोल्हापूरची व्हाईट आर्मीची टीम दाखल झाली आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या विनंतीवरनं ही टीम पूरग्रस्त गावात रेस्क्यू ऑपरेशन करत आहे. उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये Undargaon परिसरात Nayakvade वस्तीमध्ये अडकलेल्या नागरिकांना रबरी बोटीच्या सहाय्याने सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. याशिवाय अनेक वाड्या वस्त्यांमध्ये शंभर पेक्षाही अधिक गावकऱ्यांना सुरत सुरक्षित स्थळी हलवलं गेलंय. तर सोलापुरातल्या पावसाचा रस्ते आणि रेल्वे महामार्गाला सुद्धा फटका बसलेला आहे. सीना नदीवरच्या पुरामुळे रस्त्यांवर लांबच लांब रांगा लागल्यात, तर दोन रेल्वे पूल चक्क पाण्याखाली गेलेत. रेल्वेचा वेग आणि म्हणूनच कमी सुद्धा केला गेलाय. पर्यायानं आता प्रवाशांची गर्दी स्थानकावर झाल्याचं पाहायला मिळत आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.